आपण दररोज काय काय खातो, दिवसभरातून काय खातो, काय जेवतो ते आपण सगळं पाहिलेलं आहे. मग आपल्या शरीरासाठी काय चांगलं? चपाती, भाजी, भाकरी, सर्व पालेभाज्या हे खाणं चांगलं. वाईट काय आहे? आणि तुम्ही सगळेजण कुरकुरे, बांबू खाता की नाही? मग हे वाईट कसं? तुम्हाला का खाऊ नको म्हणतो आम्ही, सांगतो की नाही सारखं, बांबू खाऊ नका, बांबू खाऊ नका, तरी पण तुम्ही खाता. तर का खायचं नाही बघा. याच्यामध्ये मी काय ओतलेलं आहे? पाणी ओतलेलं आहे बरं का. हा बांबू तुम्ही खाता की नाही? हा बांबू वास तर बघा कसं येत आहे. फक्त हे काय केलं असं पाण्यामध्ये घातलं. अजून हे असले पाकिट खाता, खाता ना? हा तर बघा नको ना पण हे पोऱ्या कसं खाता येत आहे का? हे बघा, हे असले खाता ना?
हो टीचर.
हे बघा हाताला तेल लागायला ह्याच्यात हे खाता. हे पण काय करते असं पाण्यात टाकते. टाकले. आता बघा हे पाण्यात घातले. आता बघा हे भिजू द्यायचं. हे बघा, हे बघा प्लास्टिक कसं जळतंय की नाही, हे बघा तसं जळायला किती काळं व्हायला. हे असलं तुम्ही खाता. खाली बाईस. हे बघा, हे बघा हे धूर निघाले की नाही? हे बघा हे असलं घाण प्लास्टिक सारखं तुम्ही हे खाता. चांगलं आहे का? हे बघा हे किती काळं झालंय बघा. हे बघा, बघा हे घाण बघा, हे बघा हे असलं घाण तुम्ही खाता. हा आता बघा ये इथं उभा, ह्याला असं हात लाव, इथं कसं आहे रे, चिकट आहे ना? बस. हे बघा शेंबडासारखं. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे हे बघा, हे अर्फा हे असं खाता. कैसा लगता है? कसं अच्छा लगता है? नाही. हा, आता परत हे असं असं कर. कसं आहे? छान आहे. हे कसं आहे? थांब. हा, तू एक करके देख. ऐसा ऐसा करके देख. कैसा है? अच्छा है.
Teacher.
हा, तू बघ.
Teacher. Teacher.
हा, चांगला आहे. ये.
Teacher.
थांबा, ब- येऊ नका सगळेजण. कैसा आहे बघा.
Teacher.
हे असलं घाण चिकट असलेलं तुम्ही दिवस रात्र खाता. घाण आहे की नाही? हा, हे असलं, हे बघा किती चिकट आहे, तसलं खाता. मग तुमच्या पोटामध्ये ते काय होतं माहिती का? सगळं चिकट चिकट चिकट. हे बघा, माझा हात धुतले तरी हाताचं चिकट जाईना. आणि हे असलं तुम्ही काय करता? खाता. मग हे खाणं चांगलं आहे का?
नाही टीचर.
नाही. मग असलं हे जे तुमच्या पोटाला खराब आहे, चांगलं नाही, एवढं घाण आहे, ते तुम्ही दिवस रात्र खाता आणि आजारी पडता, पोट दुखतं. मग त्यापेक्षा काय खायचं? हे असे वटाणे, वटाणे हे भाजायचे, हे भिजू घालायचे, भाजून ह्याला मीठ लावून खायचं. छोटे छोटे वटाणे, फुटाणे, शेंगा मिळतात की नाही, ते खायचं. त्याच्याने आपली तब्येत काय राहती? चांगली राहती, आरोग्य चांगलं राहतं. का हे खाल्ल्यावर राहतं?
नाही.
आ, खाणार का हे?
नाही.
खाणार का?
नाही.
त्यांच्यावर फिरव, सगळ्यांवर कॅमेरा तिकडं फिरव. खाणार का?
नाही.
खाणार का?
नाही.
ओके.